नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण आदिवासी विभाग भरती 2025 यांचे पेपर सुरू आहेत. मित्रांनो, IBPS पॅटर्ननुसार आपल्याला आजच्या या सेशनमध्ये चालू घडामोडी 2023 ते 25 या वर्षामध्ये जेवढे काही आदिवासी विभागांची योजना झालेली आहे, त्यांच्यामध्ये जेवढे काही बदल झालेले आहे, ठीक आहे, त्यांच्याशी रिलेटेड आपल्याला आजच्या या सेशनमध्ये शिकायचं आहे. अचूक उत्तर स्पष्टीकरणासह आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. येणाऱ्या परीक्षेसाठी हा सेशन अतिशय महत्त्वाचा असणार आहे. ठीक आहे, प्रश्न बघा कशा पद्धतीने आपल्याला विचारले जातात. पहिला प्रश्न स्क्रीनवरती दिसत आहे. बघा प्रश्न काय दिलेला आहे, 2025 मध्ये कोणत्या राज्यात पहिल्यांदाच आदिवासी युवक महोत्सव आयोजित करण्यात आला? ओके, आदिवासी युवक महोत्सव. तर मित्रांनो या ठिकाणी पर्याय दिलेला आहे ए महाराष्ट्र, ब आहे झारखंड, क आहे ओडिसा आणि ड आहे मध्य प्रदेश. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे पर्याय ब झारखंड या राज्यात पहिल्यांदाच आदिवासी युवक महोत्सव आयोजित करण्यात आला. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय की 2025 मध्ये झारखंड या राज्याने आदिवासी युवकांसाठी खास आदिवासी युवक महोत्सव आयोजित केला. यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, कौशल्य प्रशिक्षण व रोजगार संधीवर भर दिला गेला. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके, आता याच्यानंतरचा प्रश्न बघा. बघा प्रश्न क्रमांक दुसरा, वनबंधू कल्याण योजना 2.0 या योजनेचा प्रारंभ 2025 मध्ये कोणत्या उद्दिष्टासाठी करण्यात आला? पर्याय अ आहे आदिवासी महिलांचे आरोग्य, पर्याय ब आहे आदिवासी विद्यार्थ्यांचे शिक्षण, क आहे आदिवासींच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आणि ड आहे आदिवासींच्या वस्ती विकासासाठी. मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ड आदिवासींच्या वस्ती विकासासाठी वनबंधू कल्याण योजना 2.0 या योजनेचा प्रारंभ 2025 मध्ये करण्यात आला. मग मित्रांनो यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घ्यायचं आहे. बघा, वनबंधू कल्याण योजना 2.0 2025 मध्ये केंद्र सरकारने सुरू केली. यामध्ये आदिवासी वस्तींच्या सर्वांगीण विकासावर भर देण्यात आला आहे. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके मित्रांनो, आपल्या या चॅनलमध्ये विशेष आपल्याला काय काय शिकायला मिळतो, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, आपल्या या चॅनलमध्ये आपण दररोज नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो आणि सोबतच मित्रांनो दररोज अंकगणित आणि बुद्धिमत्ताचा सराव आपल्या या चॅनलवरती आपल्याला स्पेशल IBPS आणि TCS पॅटर्ननुसार आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळतो. ठीक आहे, आणि मित्रांनो दररोज GK GSवरचे प्रश्न आपण स्पष्टीकरणासह या ठिकाणी घेत असतो आणि विशेष म्हणजेच दररोज आपण कम्युनिटीवरती GK आणि GSवरचे प्रश्न आपल्याला सोडवण्यासाठी त्या ठिकाणी टाकत असतो. ठीक आहे, यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्या या चॅनलवरती आपल्याला शिकायला मिळतात. ठीक आहे, प्रश्न पाहूया पुढचा काय दिलेला आहे. पण 3 नंबरचा प्रश्न आहे, 2025मध्ये केंद्र सरकारने कोणत्या आदिवासी क्रांतिकारकाच्या नावाने विशेष स्मारक उभारण्याची घोषणा केलेली आहे? काय विचारलंय? केंद्र सरकारने आदिवासी क्रांतिकारकाच्या नावाने विशेष स्मारक उभारण्याची घोषणा केली आहे. मग यासाठी ऑप्शन अ आहे बिरसा मुंडा, ब आहे राणी दुर्गावती, क आहे तात्या भील आणि ड आहे गोविंद गुरु. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क, तात्या भील या क्रांतिकारकाच्या नावाने विशेष स्मारक उभारणी करण्याची घोषणा केली आहे. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघावे लागतील. तर बघा, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो, तात्या भील हे ब्रिटिशांविरोधी लढ्यातील महत्त्वाचे आदिवासी नेते होते. ओके, मग 2025मध्ये त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मध्य प्रदेशातील कोणत्या राज्यात, तर मध्य प्रदेशात विशेष स्मारक उभारण्यात येणार असल्याची घोषणा केली आहे. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, 2025मध्ये सुरू झालेले आदिवासी उद्योजकता अभियान कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत आहे? पर्याय आहे अ कृषी मंत्रालय, ब आहे आदिवासी कार्य मंत्रालय, क आहे आदिवासी व बाल कल्याण मंत्रालय आणि ड आहे शिक्षण मंत्रालय. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ब आदिवासी कार्य मंत्रालय. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंटसुद्धा क्लिअर करून घेऊया. आता बघा, 2025मध्ये आदिवासी कार्य मंत्रालयाने आदिवासी तरुणांना उद्योजकतेकडे वळवण्यासाठी आदिवासी उद्योजकता अभियान सुरू केले आहे. ठीक आहे, कशासाठी सुरू केले आहे ते आपण या ठिकाणी पाहिलं. आता बघा, प्रश्न क्रमांक 5वा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. 2025मध्ये ट्रायफेड म्हणजेच TRIFED या संस्थेने कोणता नवा उपक्रम सुरू केला जो आदिवासी हस्तकलेचा प्रसार व प्रचार या ठिकाणी करतो? मग ऑप्शन दिलेला आहे वनदर्शन, ब आहे वनशस्त्र वस्त्र, क आहे वनमित्र आणि ड आहे वनआर्ट. काय असेल या प्रश्नाचं अचूक उत्तर? तर मित्रांनो, पर्याय ड वन आर्ट या ठिकाणी असणार आहे. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. आता बघा, ट्रायफेडने 2025मध्ये वन आर्ट या उपक्रमाची सुरुवात केली, ज्याद्वारे देशभरातील आदिवासी कलाकारांचे हस्तकलेचे वस्त्र, चित्रे व उत्पादने ऑनलाईन ऑफलाईन प्लॅटफॉर्मवर विक्रीसाठी उपलब्ध करून दिले जाते. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नानंतर मित्रांनो, आपल्याला दररोज व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करायचं आहे आणि मित्रांनो, बेल आयकॉनवरती क्लिक करून आपल्याला ऑलवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे मित्रांनो, जेणेकरून येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन आपल्याला लगेचच पाहायला मिळते. आणि मित्रांनो, आपल्याला जर टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचे असतील तर आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक शेअर केलेली आहे आपल्याला. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न.
बघा, 2024मध्ये केंद्र सरकारने कोणती योजना सुरू केली ज्यामुळे 5 कोटी आदिवासी लाभार्थ्यांना 63,000 गावांमध्ये समाविष्ट केले जाईल? ऑप्शन अ वनबंधू कल्याण योजना, ऑप्शन ब प्रधानमंत्री आदिवासी उन्नत ग्राम अभियान, ऑप्शन क जनजातीय शिक्षण मिशन आणि ऑप्शन ड एकलव्य ग्राम विकास योजना. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर? या ठिकाणी आपल्याला प्रश्नाचं अचूक उत्तर पर्याय ब प्रधानमंत्री आदिवासी उन्नत ग्राम अभियान असणार आहे. तर बघा, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा मित्रांनो, 2024च्या केंद्रीय अर्थसंकल्पात वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी प्रधानमंत्री आदिवासी उन्नत ग्राम अभियानाची घोषणा केली. कोणी केली? तर वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली. या योजनेअंतर्गत 5 कोटी आदिवासी लाभार्थ्यांना 63,000 गावामध्ये समाविष्ट केले जाईल, ज्यामुळे त्यांच्या सामाजिक आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, 7 नंबरचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे या ठिकाणी, 2024मध्ये महाराष्ट्रातील कोणत्या गावातील आदिवासी महिलांनी सरकारकडून मिळालेल्या मोफत साड्या परत केल्या, रोजगार आणि मूलभूत सुविधांची मागणी करत? ठीक आहे, मग मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन अ आहे मेळघाट, ऑप्शन ब आहे वसंतवाडी पालघर, ऑप्शन क आहे गडचिरोली आणि मित्रांनो ऑप्शन ड आहे भंडारा. काय या प्रश्नाचं अचूक उत्तर? मित्रांनो पर्याय ब वसंतवाडी पालघर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. बघा, 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पालघर जिल्ह्यातील वसंतवाडी गावातील आदिवासी महिलांनी सरकारकडून मिळालेल्या मोफत साड्या परत केल्या. त्यांनी रोजगार, पाणी, आरोग्य आणि शिक्षण यासारख्या मूलभूत सुविधांसाठी मागणी केली. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. यानंतरचा प्रश्न बघा, 8 नंबरचा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. 2024मध्ये कोणत्या आदिवासी समुदायाने बासनवांचे स्वामित्व मिळून आर्थिक प्रगती केली? ऑप्शन अ भील, ऑप्शन ब गोंड, ऑप्शन क संथाल, ऑप्शन ड कोरकू. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर? पर्याय ब गोंड या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा, महाराष्ट्रातील 5 गावातील गोंड समुदायाने 2012मध्ये बासवानांचे स्वामित्व मिळवले. त्यांनी बांस व्यवसाय सुरू करून आर्थिक प्रगती साधली, रोजगार निर्माण केला आणि स्थलांतरण कमी केले. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. यानंतरचा प्रश्न बघा, या ठिकाणी 2024मध्ये कोणत्या आदिवासी समुदायाच्या अस्तित्वाला निकोबार बेटावरील विकास प्रकल्पामुळे धोका निर्माण झाला? ऑप्शन अ आहे शॉम्पेन, ऑप्शन ब जारवा, ऑप्शन क ओंगे आणि ऑप्शन ड सेंटिनेलिजिन. मित्रांनो काय असेल या प्रश्नाचं अचूक उत्तर? पर्याय अ शॉम्पेन या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. बघा, ग्रेट निकोबार बेटावर भारत सरकारने मोठ्या विकास प्रकल्पाची घोषणा केली आहे, ज्यामुळे शॉम्पेन आदिवासी समुदायाच्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला आहे. या प्रकल्पामुळे त्यांच्या पारंपरिक जीवनशैलीवर परिणाम होऊ शकतो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. यानंतरचा प्रश्न बघा, काय दिलेलं आहे? 2024मध्ये राज्यात मेईती आणि कुकीझो समुदायांमध्ये जातीय संघर्षामुळे 60,000 लोक विस्थापित झाले. ऑप्शन अ आहे नागालँड, ऑप्शन ब मणिपूर, ऑप्शन क त्रिपुरा, ऑप्शन ड मिझोरम. काय मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर पर्याय ब मणिपूर. ओके, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा, आता 2024मध्ये मणिपूर राज्यात मेईती आणि कुकीझो समुदायांमध्ये जातीय संघर्ष झाला, ज्यामुळे सुमारे 60,000 लोक विस्थापित झाले आणि 250हून अधिक लोकांचा यामध्ये मृत्यू झाला. लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा, 2024मध्ये कोणत्या दिवशी जनजातीय गौरव दिवस साजरा करण्यात आला? ऑप्शन अ 15 ऑगस्ट, ऑप्शन ब 9 ऑगस्ट, ऑप्शन क 15 नोव्हेंबर आणि ऑप्शन ड 26 जानेवारी. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क 15 नोव्हेंबर. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊ. बघा, 15 नोव्हेंबर हा बिरसा मुंडा यांचा जन्मदिन असून 2021 पासून हा दिवस जनजातीय गौरव दिवस म्हणून साजरा केला जातो. 2024मध्येही हा दिवस आदिवासी समुदायाच्या गौरवासाठी साजरा करण्यात आला. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया, काय दिलेला आहे बघा. 2024मध्ये कोणत्या लांगवा गावातील आदिवासी समुदायाच्या जीवनशैलीवर भारत म्यानमार सीमारेषेच्या कुंपणामुळे परिणाम होण्याची शक्यता आहे? ऑप्शन अ नागालँड, ऑप्शन ब मणिपूर, ऑप्शन क अरुणाचल प्रदेश, ऑप्शन ड मिझोरम. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय अ नागालँड. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊ. आता बघा, नागालँड राज्यातील लांगवा गाव भारत व म्यानमार या सीमेवर स्थित आहे. 2024मध्ये भारत सरकारने या सीमेवर कुंपण उभारण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे स्थानिक कोन्याक आदिवासी समुदायाच्या पारंपरिक जीवनशैलीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा, 2024मध्ये कोणत्या दिवशी विश्व आदिवासी दिवस साजरा करण्यात आला? पर्याय अ 15 नोव्हेंबर, पर्याय ब 9 ऑगस्ट, पर्याय क 26 जानेवारी आणि पर्याय ड 2 ऑक्टोबर. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ब 9 ऑगस्ट. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा, विश्व आदिवासी दिवस यालाच आपण International Day of the World Indigenous Peoples लक्षात ठेवायचं आहे. दरवर्षी 9 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. विश्व आदिवासी दिवस कधी साजरा केला जातो? 9 ऑगस्ट रोजी. लक्षात ठेवायचं आहे. यानंतरचा प्रश्न बघूया. बघा, 2023मध्ये कोणत्या राज्यात पहिल्यांदाच आदिवासी युवक महोत्सव आयोजित करण्यात आला? ऑप्शन अ महाराष्ट्र, ऑप्शन ब झारखंड, ऑप्शन क ओडिशा, ऑप्शन ड मध्य प्रदेश. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ब झारखंड. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा, काय आहे? 2023मध्ये झारखंड सरकारने आदिवासी युवकांसाठी खास आदिवासी युवक महोत्सव आयोजित केला. यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, कौशल्य प्रशिक्षण, रोजगार विषयावर भर दिला. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, आणि मित्रांनो आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे, कारण यामध्ये आपल्याला दररोज व्हिडिओचे लिंक आणि सोबतच स्पर्धा परीक्षेचे जे काही अपकमिंग अपडेट्स आहे त्या ठिकाणी तुम्हाला मिळत जातील. ठीक आहे, आता बघा प्रश्न काय दिलेला आहे. 2023मध्ये केंद्र सरकारने कोणत्या आदिवासी क्रांतिकारकाच्या नावाने विशेष स्मारक उभारणी केल्याची घोषणा केली? ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचे असेल तर आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक प्रोव्हाइड केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. मग मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे? पर्याय अ, बिरसा मुंडा. लक्षात ठेवायचं आहे. बघा यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा, बिरसा मुंडा हे ब्रिटिश विरोधी लढ्यात महत्त्वाचे आदिवासी नेते होते. 2023 मध्ये त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ झारखंडमध्ये विशेष स्मारक उभारण्यात येणार असल्याची घोषणा केली. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा 17 नंबरचा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. 2023मध्ये सुरू झालेली आदिवासी उद्योजकता अभियान कोणत्या मंत्रालयाअंतर्गत आहे? मित्रांनो हा प्रश्न आपण ऑलरेडी बघितलेला आहे, तरी पण याचा आन्सर काय आहे? पर्याय ब, आदिवासी कार्य मंत्रालय. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, हा प्रश्न रिपीट झाला आहे या फाईलमध्ये. ठीक आहे, याच्यानंतर हा सुद्धा प्रश्न रिपीट झालेला आहे, तरी पण याचा आन्सर बघूया. बघा 2023मध्ये ट्रायफेड या संस्थेने कोणता नवा उपक्रम सुरू केला जो आदिवासी हस्तकलेचा प्रचार व प्रसार करतो? मित्रांनो याचं उत्तर आहे पर्याय ड, वन आर्ट. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघूया. बघा.